आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा आहे करता राजाने माहिती अमोल लांडे यांचा विजय म्हणजे आपण पाहिलं पश्चिम भागातून गेल्या पंधरा दिवसापासून अनेक माणसं आपल्याला टीका करत होती ती आज मागच्या दर राजाने पळून गेली कुठं दिसलीच नाही आणि जी स्वतःला नेता म्हणत होती ती खर तर आज गायब झाली स्वतःला नेते म्हणणार गायब झाले आणि अफखेडा गावामध्ये मला शंभर कार्यकर्ते भेटले याच्यामध्ये मला खरं आनंद आहे आणि म्हणून मित्रांनो तुमच्यासाठी काय पण पन? काय आज पण उद्या पण तुमच्यासाठी काय पण आणि हे अफखेड्या गावामध्ये आतापर्यंत जे अपूर्ण कामं आहेत ही कामं पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून लांडे जबाबदारी घेणार आहे माहीत जिल्हा हे अफखेड्या गावामध्ये जे अर्धवट काम आहेत कामांमध्ये पाईपलाईन आहे पाईप पुढं पूल का सगळा गट्टा गोंधळ आहे आणि त्या गट्टा गोंधळ माहिती मागून माहिती करेल आणि तुम्ही जी मदत केली मला इथं मला खर तर आपल्या कोणाक भूत लावा कारण राष्ट्रवादीचे नेते पळून गेले अरे भूत कोणाकडे तू राष्ट्रवादीचे नेते जरी पळून गेले तरी इथल्या स्थानिक गोरक्षणा तुम्ही सर्व मित्र परिवाराने तो भूत लावली आणि मला तेवढी मतं पडली अगदी खुशी खुशी मी समाधानी आहे आणि म्हणून आजचा खर तर संदीप भाऊ तुम्ही आजच्या महाराष्ट्रावर आम्हाला पोहोचवला तुमच्या माध्यमातून सर्व व्ही चॅनलला बातम्या गेल्या आणि माझा एक खरं इच्छा होती मला कपडे काढायची नव्हती हो पण मी त्याला लावलेला पैलवाने मी ओरिजनल पैलवाने मी असा म्हणजे काय तमाशेतला नाही मी वरिजल पहिले कुस्त्या केल्या पहिल्याने आणि आज मला काल काचा शिवावं लागला जाऊन ला तो काचा शिवला आणि आज मी कार्यकर्त्यांच्या आग्रहस्थ मी खर तर उघडा होऊन काचा लावून मला दन ठोप लागले कुणासाठी जनतेसाठी कारण जी माझ्यावरती हे दहा लोकांनी टीका टिपणी केली होती खालच्या स्तरावरती इथं सुद्धा एक सभा झाली होती अनेक माणसं टीका टिपण्या करीत होती पण माझ्या जनतेने निवडणूक हातामध्ये घेतली होती आणि जनतेने मला शिव्या देणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून दिली आणि त्यांना कायम त्या घरात बसवला हो okay. आता माहीत आहे आम्ही दोन तीन मग हिमतरावणीचा फोन झाला पवार मॅडमचा आणि उपमुख्यमंत्र्यांनी भेटायला बोलले परवाला माहीत आहे त्याच्याकडे घेऊन जाईल महिलांच्या सबश्या सोडवण्यासाठी आता कारण एक तो आपली जमेची बाजू कोणती महाराष्ट्राला पहिल्यांदा उपमुख्यमंत्री महिला पुणे जिल्ह्याला पहिल्यांदा पालकमंत्री महिला आणि महिलांचं दुखणं महिलांनाच कळणार आहे आणि म्हणून ज्या अपूर्ण पाईपलाईन आहेत आपल्या पश्चिम भागातल्या त्याच्याकडे माझ्या फोकस राहील माई, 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 माई निश्चितपणे काम करील आणि संदीप भाऊ काका हे सगळं माझ्या मित्रवर खुशी खुशी आहे आणि मी आजच मीडियाच्या समोर सांगतो या माझ्या मित्रांच्या केसाला धक्का देवराम धोका अशा प्रकारचा मी ग्वाही देतो आणि तुम्हाला मी खरोखर सांगतो की निश्चितपणे या आपल्या गावाला मी आजपासून सांगतो याच्यामध्ये काही झालं नाही झालं परंतु तुम्हाला निश्चितपणे मी आपटाळे गाव दत्ता घेतला असं या ठिकाणी मी जाहीर करतो आणि जिल्हा माध्यमातून अगदी सगळी कामं खुशी खुशी करतो पण मित्रांनो आपल्याला संघर्ष करायचे जिथं रस्ता बोगस होईल तिथं फोन करा त्या क्षणाला तो रस्ता बंद करू क्वालिटीचे रस्ते करून घेण्याच्या दृष्टीकोन आता मी बघा मी काय मी आहे आता माहीत आहे झेडपीचं तसे मी आहे आपण आज मीडियाच्या माध्यमातून पाहिला की जन एकही पुढारी माझ्याबरोबर नव्हता त्यांना काय भरम चालता काय बोलावं काय बोलू नव्ह जेवढं बोलायचं तेवढं बोलून घेतलं पण संदीप भाऊ त्यांच्यावर आपल्याला बोलायचं त्यांचं नाव घेऊन आपलं नाव नाही खराब करायचा आपलं नाव तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये गेलाय यांना गल्लीमध्ये कुत्रा ओळखित नाही ही फक्त महावळातून जुन्नर बोलतात कटोळ हो येतात तसत्यात पुण्याची भेटली का फेटतात आणि परत घरी येतात त्याच्यामुळे तसलं गाड देवर दे राम लांडे सुपर मला कुठलं व्यसन नाही माझ्यावर ते काय बोलले त्यांना शुभेच्छा जेवढ्या जेवढ्याने माझ्यावर टीका केले ना तेवढ्यानंतर मी सत्कार करणार आहे कारण आज मलाने सत्कार शाली हार मोकार सत्कार जमलं बाय का पाच पन्नास शाले आहेत जेवढ्याने मला दिल्यात ना त्यांचा घरी जाऊन सत्कार करतो म्हणजे त्यांनाच लाज वाटेल की आपण अध्यक्षाला वाटली माझी मुलं आहेत खालच्या स्तरावरती बोलणं एकेरी भाषेत बोलणं स्वतःला सुशिक्षित म्हणतात आणि मला आडाण्यासारखे बोलतात टेकडी काय आणि हाफीजमध्ये काय बुटाडून आणलं अरे काय बोलताय मी एक अध्यक्ष होतो एक आपण पाहतो अतुल शेर बेंडके साहेब आहेत दादा सोनवणे साहेब आहेत आशाताय आहे सतीश शेरकरे ते असे एकमेर खालचे सर्व बोलतात का आणि जे कोणी बोलतच नाही जातीवाद मला सर्वात जास्ती मराठी समाजातल माळी समाजातल गुरव समाजातील सगळ्यात जास्ती मला दुसऱ्या समाजाने मतदान केलाय त्याबद्दल मी खुशी बोलायचं आहे ना इकडे मतदान आता वानेवाडी ढालेवाडी अरे एक देवाडे गेला पण पंचवीस देवाडे आले ही माणसं जमा करण्याची ताकद देवराम लांडेमध्ये आहे अनिल देवाडे इथे नाही आहे थोडासा आम्ही नाराज झालो शंभर एक मताने आमचं शीट गेलं काही झालं असेल तरी आम्ही तिची भर काढू थोडीशी आम्हाला डिस्टर्ब झाला सांगित भाऊ पण आता देवाडे कंपनी वाल्यावर झाल्यावरती माझे मित्र झालेत अफ्ट्याचे देवाडे कंपनी माझे मित्र झालेत आणि अशीच मैत्री टिकवा तुम्ही घाबरायचं नाही आहे वादा ज्याला शब्द देते त्याला पुढं आणल्याशिवाय राहत नाही कुठल्या कोण कुठल्या जातीचा कोण कुठल्या धर्माचा सर्वांची जाती एकच आहे सर्वांचं रक्त एकच आहे आणि म्हणून कुठल्या प्रकारचा जातीवाद नाही यांनी फक्त निवडणुकीवरचा जातीवाद संदीप भाऊ शरद सोनोने बघितली त्याच्यामध्ये तुमच्यावर आरोप केले तुमच्याकडे एवढ्या गाड्या वगैरे कुठून आल्या असं विचारणा केली काय सांगा संदीप भाऊ त्याच्यावर मी बोलू शकत नाही आता आजचा दिवस आहे आमचा म्हणजे खुशी आहे आणि या खुशी वेळेला मी नक्कीच बोलेन तुम्हाला त्याशी बोललो तर मी बोलेल परंतु निश्चितपणे सगळ्यांत सगळ्यांच्या कासाची घरी म्हणून कोणी दुसऱ्याला दगड मारण्यापेक्षा आपण प्रत्येकाला विचार करावा मला त्याच्यावर बोलायचं नाही ते या तालुक्याचे आमदार आहेत त्यांनी पण इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये दे सर्वांना घेऊन बरोबर काम करावं आणि थोडंसं हे पण ठेवा का देवराम ना जर उभा राहिले नसता तर यादा कदाचित तुम्ही म आमदार झालेत त्यामुळे मा शरददादा माझे मित्र आहेत पण त्याने असं नाही बोलायला पाहिजे त्याच्यावर मी येऊ घे संदीपा बोल